आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
नालीचे घाण पाणी शिरल्याने मस्जिद समोरील कब्रस्तानाची पवित्रता भंग. सेलू शहरातील आठवडी बाजार जवळील तकिया मोहल्ला परिसरातील जुन्या काळात बांधण्यात आलेली मरकज मस्जिद समोरील तकिया कब्रस्तानात रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे नालीचे घाण पाणी कब्रस्तानात शिरल्याने कब्रस्तानाची पवित्रता भंग होत असून या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज दिनांक 28 ऑगस्ट गुरुवार रोजी सेलू नगर पालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदनद्वारा मागणी करण्यात आली आहे की मरकज मस्जिद समोरील रस्त्याची चाळणी झाल्याने सध्या पावसाचे दिवस असल्याने नालीतील घाण पाणी चाळणी झालेल्या रस्त्यावरून वाहून तकिया कब्रस्तानात शिरत असल्याने कब्रस्तानाची पवित्रता भंग होऊन याच रस्त्यावरून नमाज पठण करण्यासाठी जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सेलू नगर पालिका प्रशासनाने तत्काळ 15 बाय 100 फूट लांबीचा सिमेंट रस्ता बांधकाम करून कब्रस्तानाची होणारी पवित्रता भंग व मुस्लिम बांधवांना होणारा त्रास दूर करावा, अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर मरकज मस्जिद कमिटीचे अध्यक्ष हाजी महमूद कुरेशी, मनसेचे सेलू शहराध्यक्ष गणेश निवडकर, नागनाथ भुमरे, निजलिंग तरवडगे, राम कटारे, मनसेचे सेलू शहर उपाध्यक्ष शेख जमील, मरकज मस्जिद कमिटीचे सदस्य शेख सोहेल, शेख समीर, शेख शाहेद यांच्या स्वाक्षऱ्या आहे. सोनापूर तांडा येथे तीक्ष्ण हत्याराने पतीकडून पत्नीची हत्या. जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा येथे शेत शिवारात आज दिनांक 28 ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास विद्या विजय राठोड नामक 32 वर्षीय विवाहितेवर तिच्या पतीने तीक्ष्ण हत्याराने छाती आणि पोटावर जवळपास 12 वार करून तिचा खून केल्याची घटना घडली आहे. आरोपी पतीने केलेले वार इतके खोलवर आहेत की जाग्यावरच विवाहितेचा महिलेचा मृत्यू झाला आहे. जखमी अवस्थेत महिलेला उपचार हेतू जिंतूर ट्रॉमा केअर सेंटरमध्ये दाखल केले असता कर्तव्यावर असणारे डॉक्टर प्रमोद पारवे यांनी तिची तपासणी करून तिला मृत घोषित केले. मयत महिलेला तिच्या पतीपासून 2 मुले असल्याची माहिती मिळाली आहे. आरोपी सध्या फरार असून बातमी लिहेपर्यंत जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. भर पावसात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केली बंदोबस्ताची पाहणी. परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी गणेश उत्सवानिमित्त भर पावसात स्वतः बुलेट मोटरसायकल चालवत परभणी शहरातील मुख्य बाजारपेठसह शहरातील विविध ठिकाणच्या पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेऊन पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना परभणी शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी बंदोबस्त कामी सूचना दिली आहे.
पालम तालुक्यात मुसळधार पाऊस होत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. पालम तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने पालम तालुक्यातील बनवस, रामापूर तांडा, गिरीधरवाडी, तावजीवाडी, फत्तुनाईक तांडा, मरडसगाव आदी गावचा 8 तासापासून संपर्क तुटला आहे. बनवस गावच्या आजूबाजूने पाण्याचा वेढा झाल्याने गावकऱ्यांना गावाबाहेर जाणे कठीण झाले आहे. या पावसाचे पाणी असंख्य नागरिकांच्या घरात व शेतात शिरले असल्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच पालम शहराजवळील पुयनी नदीला पूर आल्याने पुयनी गावचा संपर्क तुटला आहे. जिंतूर शहरातील वंदे मातरम गणेश मित्र मंडळ आकर्षणाचे केंद्र. जिंतूर शहरातील वंदे मातरम गणेश मित्र मंडळाने इको फ्रेंडली पद्धतीचा बांबूच्या काड्यापासून तयार केलेले या वर्षीची गणेशांची मूर्ती ही अत्यंत आकर्षक अशी आहे. विशेषतः ही मूर्ती सूप, टोपली, डाळ आणि बांबूसारख्या साहित्यापासून निर्माण करण्यात आली आहे. मागील 24 वर्षापासून जिंतूर शहरात पर्यावरणपूरक, पूर्णतः नैसर्गिक आणि त्यातल्या तत्वापासून गणेशाची मूर्ती तयार करण्याचे काम या मित्रमंडळाद्वारे दरवर्षी नियमितपणे केले जात. त्यामुळे जिंतूर शहरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये नेहमी पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरे करणार हे गणेश मंडळ संपूर्ण शहरवासी यांच्या आकर्षणाचे केंद्र बनले आहे. संपूर्ण जिल्ह्याला देखील पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रेरणा देण्याचे काम गेल्या अनेक वर्षापासून हे मंडळ नियमितपणे करत आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्माण करण्याचा यांचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असा आहे. सर्व समाजामधून या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. अशा अनोख्या गणेशाच्या अनोख्या व पर्यावरणपूरक मूर्तीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने जिंतूर शहरातील नागरिकांची गर्दी होत आहे. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय मुंजा रोकडे पाटील यांच्या प्रेरणेतून हे मंडळ नेहमीच विविध चांगले उपक्रम राबवत असते. या वर्षीचे मंडळाचे अध्यक्ष राहुल राऊत, उपाध्यक्ष रामेश्वर चव्हाण, कोषाध्यक्ष शिवराज हडदे, गोपाळ रोकडे, राजू गुलगंडे, अरविंद कटारे, रमेश अण्णा संगेकर, सतीश जोरगेकर व इतर माजी आजी माजी पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते हे सर्वजण गणेश उत्सव यशस्वी साजरा करण्यासाठी या मंडळाला सर्वतोपरी मिळून सहकार्य करीत आहे.
सेलू महावितरण कार्यालयात जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था. सेलू शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी कार्यकारी अभियंता कार्यालयाची सोय तर झाली, परंतु कार्यालयात जाणाऱ्या मुख्य रस्त्याची मात्र गैरसोयच घसरून पडण्याची सारखी आहे. या कार्यालयात दररोज जिंतूर, सोनपेठ, पाथरी, मानवत व सेलू तालुक्यातील हजारो नागरिक ये जा करतात, परंतु आत प्रवेश करण्याचा मुख्य रस्ता गैरसोयीचा आहे. या ठिकाणी कार्यकारी अभियंता कार्यालय, उपअभियंता कार्यालय, कनिष्ठ अभियंता कार्यालय, ग्रामीण कार्यालय, वीज बिल भरणा केंद्र व इतर संलग्न कार्यालय आहेत. येथे कायम ये जा करण्याची वर्दळ असते. महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, व्यापारी, वीज वितरण कामाशी निगडीत सर्व नागरिक येतात, परंतु या चिखल्याच्या रस्त्यावर कसरत करत त्यांना आपली कवायत करत वाहने चालवावी लागतात. महिला तर अलीकडेच आपली स्कूटी लावून चालतात, तर बाकी नागरिक व कर्मचारी तारेवरची कसरत करत आपली वाट काढतात. या कार्यालयात कनिष्ठ अभियंता ही पोस्ट बऱ्याच दिवसापासून रिकामी होती. 10 दिवसापूर्वीच या जागी कनिष्ठ अभियंता रुजू झाले, परंतु ते हे कार्यालयात खूप कमी वेळ बसतात आणि कार्यालयास 2-2 तास कुलूप लावलेले दिसतात, अशी माहिती अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सेलू तालुका अध्यक्ष सतीश जाधव यांनी दिली. रुग्णालय शुल्क आकारणी व सायंकाळची OPD बंदचा निर्णय रद्द करा. परभणी जिल्हा रुग्णालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे हस्तांतरित झाल्यानंतर वैद्यकीय शिक्षण व औषधी दुर्विभाग मंत्रालय मुंबई यांनी 1 सप्टेंबर 2025 पासून रुग्णालयाकडून थेट शुल्क आकारणी तसेच सायंकाळची बाह्यरुग्ण विभाग OPD सेवा बंद ठेवण्याचा आदेश जारी केला आहे. या आदेशाविरोधात मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन MDO संघटनेतर्फे मुख्यमंत्र्यांना अभिसष्टामार्फत निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की या निर्णयामुळे गरीब व सर्वसामान्य रुग्णावर अतिरिक्त आर्थिक भार पडणार आहे. तपासणी व उपचारासाठी आकारण्यात येणारे शुल्क हे कष्टकरी व वंचित रुग्णासाठी अन्यायकारक ठरणार आहे. सायंकाळची बाह्यरुग्ण सेवा बंद राहिल्यास अनेक रुग्णांना वेळेवर उपचार मिळू शकणार नाहीत. यामुळे आरोग्य धोक्यात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. सध्या जिल्हा रुग्णालय जुनी इमारत व मर्यादित सुविधा यांच्या आधारेच सेवा पुरवत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडून अपेक्षित नवीन सुविधा अद्याप उपलब्ध झालेल्या नाहीत. अशावेळी शुल्क आकारणीचा निर्णय हा गोरगरिबांच्या आरोग्य हक्कावर गदा आणणारा आहे. गोरगरीब व कष्टकरी जनतेच्या हितासाठी हा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अशी मागणी MDO संघटनेचे महाराष्ट्र सचिव महबूब खान व परभणी जिल्हा अध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे.
सामाजिक बांधिलकी जपणारे रमजान टायर्स सर्व्हिसेस. मराठा आरक्षण आंदोलनासाठी परभणीमधून मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. यावेळी इतर समाजाकडून देखील मराठा समाजाला सहकार्याची भावना दिसून येत असून विविध समाजातील नागरिक देखील या आंदोलनामध्ये आपला खरीचा वाटा उचलत आहे. परभणी जिल्ह्यातील पाथरी पोखर्णी रोडवर असलेल्या केकर जवळा येथील मुस्लिम बांधवांनी देखील मराठा आरक्षण आंदोलनात सहभाग नोंदवला असून केकर जवळा गावातील रमजान टायर सर्व्हिसेसच्या वतीने मुंबईकडे जाणाऱ्या वाहनासाठी मोफत पंक्चर आणि दुरुस्ती सेवा उपलब्ध करून दिली आहे. सोबतच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी उपोषणासाठी जाणाऱ्या वाहनांना ही सुविधा देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. मागील 7 वर्षापासून रमजान टायर सर्व्हिसेसचे मालक शेख नबी साहब आणि त्यांचे मुले शेख हबीब व शेख राजू हे सामाजिक बांधिलकी जपत ॲम्ब्युलन्स, पोलीस, दिव्यांगाची वाहने रात्री बेरात्री 24 तास मोफत पंक्चर व दुरुस्ती करून सेवा करतात. हबीब शेख आणि राजू शेख केकरजवळा गावात रमजान टायर सर्व्हिसेस अगदी सुरुवातीपासूनच मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळी त्यांनी आपला सहभाग नोंदविला. त्यांच्या या भूमिकेमुळे मराठा समाज बांधवाकडून त्यांचे आभार मानले जात आहे. धर्मापुरी येथे रास्ता रोको आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल. परभणी जिल्हा नियोजन समितीच्या SRF योजनेअंतर्गत धर्मापुरी ग्रामीण रस्ता क्रमांक 54चे काम करण्यासाठी 40 लाख रुपयांचा निधी प्रस्तावित करण्यात आला. मात्र संबंधितांनी रस्ता काम न करता संपूर्ण निधी उचलला. याविषयी ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासन आणि संबंधितांना वेळोवेळी निवेदन देऊन जाब विचारला, मात्र कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने संतप्त ग्रामस्थांनी सोमवारी परभणी जिंतूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752K Dharmapuri परिसरात रोखून धरत रास्ता रोको आंदोलन केले होते. या प्रकरणी गावकऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असल्या कारणाने आज दिनांक 28 ऑगस्ट गुरुवार रोजी धर्मापुरी येथील गावकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. आरक्षण आंदोलनाच्या समर्थनार्थ पूर्णेत 2 दिवस आडत बंद राहणार. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातील आंदोलनास पाठिंबा म्हणून पूर्णा शहरातील आडत व्यापारी असोसिएशन, सीड्स अँड फर्टिलायझर असोसिएशनने 2 दिवस आडत बाजार बंद ठेवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पूर्णा येथील तहसीलदार यांना आज दिनांक 28 ऑगस्ट गुरुवार रोजी निवेदन सादर करीत त्या संदर्भातील माहिती दिली. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की 28 व 29 ऑगस्ट हे 2 दिवस आडत बाजारपेठ, बी बियाण्यांची दुकाने बंद राहतील.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.